दोन्ही हाताने पकड ना, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पकड. ती ठेव खाली, ती खाली ठेव, ती खाली ठेव, ती खाली ठेव.
माझ्या आई.
अरे मी तुला सांगितलं पिचकारी खाली ठेव, तू मोबाईल पाण्यात टाकला.
पाण्यात टाकलेला पण राहू द्या मामा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा टुट्टू शेटच्या व्लॉगमध्ये. <laughs>
बघला.
कसा खुश झाला ना. आणि गाईज आता नाही दीड वाजले. काय टुटूने ताट नाही ओढला. टुटू मला सांगत होता माझ्यासाठी ताट बन बघत होता तो ना टुटू शेट. आमच्या टुटू शेटची दहशत एवढी आहे का तिथं दिदीला ताट हाताने घेवायला लागला, तिथं मम्मीला बाटल्या बिटल्या आडव्या लावायला लागल्या आणि स्वतःच्या मम्मीला बघा कुठं लपून जेवायला लागला. का तर आमची दहशत आहे नाही का टुटू शेट.
नुसता जाऊन कपाट करतो.
काय टुटू शेटची स्माईल कशी वाटते एकदा कमेंट करून नक्की सांगा. आता हास टुटू शेट, हास जोरात हास.
आता मी रट्टा टाकला.
ते सोड, तू आता त्याला खाली सोड, नाही इथं बस, तो तुला ताट घेऊन येते की नाही बघ. नुसतं तुझे तुझ्यासाठी, तुझ्या ताटासाठी तर नुसतं बावारले.
नको रे.
थांब जा, मी तिथे बसतो, मी इथे बसतो हा का,
टेबला बस, टेबला बस.
मी इथे बसतो. मला ताट घेऊन ये ना, मला जेवायला जेवायला घेऊन ये ना.
जेवायला मामाला.
स्वतःच्या हात पाय मोडलेत का? जा जा तू घेऊन ये.
घेतो थांब, घेतो थांब, घेतो थांब, घेतो थांब ना, घेतो थांब ना, घेतो थांब, घेतो घेतो थांब थांब, ये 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 रे टुटू ब्रुटू ये. घेतला ना आता. माझा ताट कुठे? तुम्हाला ताट नाही घेऊन येत ना बाबू?
आता घ्या का मला ते त्या कोपऱ्या बसायला लागलं घर जेवायला. मी ताटा पडलो ते चपला आणून देते. चप्पल घेऊन कुठं जायचे?
कुठे चालले, कुठे जायचं आपण?
गोवायला जायची तुला.
कुठे जायचं ना?
जा आला तुझा मामा नाही ताट आता.
आता घाल उभरा त्याला.
हा.
अरे मामा.
दोन्ही हाताने टांगलं जातो ताट सोडी नाही. आता ताट इकडे तिकडे होला माझा.
चल कुठे जा? खा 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 खा, खाऊ आहे खा. अरे खा ना. काय करू बघू द्या, मी भरवतो, बघू थांबा एक मिनिट इथे उभा राहा, एक मिनिट उभा राहा, थांब ना, उभा राहा ना एक मिनिट.
माहिती लंगे यांचं.
आलो थांब ना काय, थांब थांब ना एक मिनिट. येडे, आमचं जेवण वगैरे झालं आणि तुम्हाला माहिती असेलच कोणी पाणी उडवला, कोणी पाणी उडवलं. थांब ना, नको थांब. सो गाईज आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आलो आता. तुम्हाला माहिती आहे आता आम्ही आज काही दिवस आम्हाला आंघोळ नाही करायची कारण आम्ही इथे बसणार आहोत. आणि मला कोणी घेतला? कोणी घेतला मला?
गाईज, आता मी बघा कशी पोहते.
ए थांब, तोंडात पाणी गेला काय?
गाईज, आता मी बघा कशी पोहते, तुम्ही बघा.
हा
कानात बोट घालून.
हा पोवाचा तर भिजवीत बसले मला. चल
कसे लाईन झाले, कसे लाईन झाले. खरंच नाकामध्ये पाणी गेलं किती हे वाटतं दोन तीन वेळा.
मग तिकडे गेले.
म्हणून मी अशी जाऊन बसते, अशी जाते आणि असं असं करते.
हा होली आहे का पिचकारीने खेळायला? याला काय अर्थ आहे सर्व?
माझी पिचकारी मला दे.
याला काय अर्थ आहे? थांबा ना, मी पोहू का तुम्ही पोहू का नको?
याला याला अर्थ आहे, याला अर्थ आहे एन्जॉय, अर्थ आहे एन्जॉय.
मोबाईल मोबाईल नको, मोबाईल नको, मोबाईल नको.
मोबाईल वर नाही तुम्हाला.
दोघी कशाला एक साथ का? मी मी एकटाच आहे का?
एक साथ.
तुम्ही तुम्ही एक आधी एकमेकांना, आधी एकमेकांना, आधी एकमेकांना, आधी एकमेकांना. हा थांब ना, तुला तुला दिलाय मी, तुला दिलाय ना. थांब ना, ताप तू तू माझ्या टीम मध्ये आहे का कोणाच्या टीम मध्ये? तो बा
Happy Holi, happy happy Holi, happy Holi.
एक मोबाईल, एक मिनिट, मोबाईल वरती पिक्चर मोबाईल पकड सोना, तू आता मोबाईल पकडा. काय आता सोना मोबाईल पकडणार आहे. दोन्ही हाताने पकड ना, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पकड. ती ठेव खाली, ती खाली ठेव, ती खाली ठेव, ती खाली ठेव.
हा
अरे मी तुला सांगितलं पिचकारी खाली ठेव, तू मोबाईल पाण्यात टाकला.
पाण्यात टाकलेला पण राहू द्या मामा.
नाही जावायचं, नाही जावायचं. सगळी त्यांना कौशल सुद्धा एक आणून उचलली.
आता आता खाल्लेला गाणं उचलली नाही ना.
तुम्ही खाले ना.
हे बघ, तो चिप्सचं पॅकेट कोणी खाल्लेला?
कधी बोलले तुला का पॅकेट खाल्ले बाहेर फेकून दे.
तू चिप्सचं पॅकेट खाल्ले कोणी? गपचूप गेली. आणि इकडे तुटी फ्रुटीची झोप झालेली आहे. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग बोल, ए गुड मॉर्निंग बोल ना.
स्वागत आहे.
ना तू आता काय करत होती इथे?
मी नाही बोलणार.
ए जायचं.
मी नाही बोलणार. तुला कोण बोलू आम्हाला?
ए पूलमध्ये जायचं का? मम्मीकडून परमिशन घ्या, मग आपण जाऊ पूलमध्ये. असा हात जोडते.
मम्मी.
सो इकडे टुट्टू शेट काय करू? अरे बाबा काय करू? कुठे झाला तू एवढं टकाटक बनवून? इकडे बघ, इकडे बघ टुट्टू शेट. हा घे, काय करू यांचा मी सांग. हा घालू. कुठे झाला तू शेंडी बिंडी बांधून? दाखव शेंडी, दाखव ना. हा दे बाबा दे.
इथेच करू,
काय पाहिजे तुला? काय शूज घे, घे.
इथेच येते तो.
त्या पाय, त्या पाय, तो नाही, यो नाही, तो पाय, यो पाय, यो पाय, यो पाय घे. अरे तू पाय घाल ना.
नऊ तारीख आहे.
हा ही चप्पल तुला घालतो, तू घालतो पाय घाल. यो नाही, अरे माझी राजा तू याच्यात पाय घाल, घाल याच्यात. यो नाही, यो. हा ओके, हा घाल पाय. Good boy, good. अरे हा बाबा ती अंगली बाहेर आली. हम्म, हम्म. अरे अरे <laughs> इकडे बघ, इकडे बघ. दे. घाल. ओके, हा घातले आता शूज. आता काय, आता काय, कुठे चालला? काय हे टुटू शेट काय पाहिजे आता? राहू दे ना, बरोबर आहेत. बघू तर, बघ, बघू, शूज दाखव, शूज दाखव. हा शूज दाखव. हा मस्त. काय हम्म आता? हा आलो, चल आलो. कुठे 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 घेऊन चाललाय मला? कुठे? अरे कुठे घेऊन चालले हो? चल बोट पकड, बोट हात पकड माझा. हा घे बोट पकड,
बघे बाई केक बघे.
चल. ये बघ कुठे घेऊन चालले. चप्पल घेऊन आला, चप्पल घाला लवली. हा ढकली ढकलीत घेऊन चालले.
मगाशी घेतले आणले बाहेर करले.
अरे ती एक थांबा, एक चप्पल थोडीशी उलटी राहिलेली आहे. हे बघा, ये वापिस बाहेर. थांब, इकडे दाखव, पाय दाखव, पाय दाखव. हे बघा, ये अरे ते त्या अंगलीला राग आला, ती चप्पल मध्ये जात नाही. थांब, नीट करतो ना, नीट करतो आम्ही इकडे.
ओके
बंद झालं मध्ये बटन दाबलेला. बघ आता चालू ग.
चल इकडे तू बघ, तो बघ ढकलते बघ,
इकडे बघ ना, इकडे बघ त्याचा केक केक आवर भारी बनवले.
तो ढकलते बघ ना. <laughs> कुठे जायचं आहे माहिती कुठून घेऊन चालले?
कुठे चालला?
चल ती मला पाठव इन्स्टा ना, मला पाठव.
ये बघ आधी व्हिडिओ बघ. नाही नाही अशीच बघ, मेहनत घेतली त्यांनी.
चल बाबा चल, टांगली हाताला कुठे घेऊन चालले तू सांग मला.
मम्मीने नेलतं ना काल तिकडे फिरवायला.
बघ मग बरोबर. आणि गाईज कुठून, आणि गाईज बाबांनी आणलेले आहेत डॅन एक कच्ची का आणले?
एक पाडायला गेला आणि कच्चा पण पडला
अच्छा कच्चा पडला का पाडला?
पडला.
दाखव ना पप्पा एक मिनिट. पप्पा पप्पा दाखव ना. हे बघा, ए मी मला चप्पल, मला मला चप्पल, मला चप्पल, मला चप्पल.
मग कुठे चालला पिल्लू? तुझा तू बघ, त्यांनी त्याला त्याला पाहिजे ते आणून दिली का नाही?
थांब रे, थांब ना, कुठं झालं खिचित खिचित. चल चलो बघू गाईज आता कुठं घेऊन कुठे घेऊन चाललाय मला.
तो हात पकड ना त्याचा.
कुठं बघते, कुठं चालते, कुठं योत योत पकड, यो सोड, तो दे, हा दे, हा पकड. चल चलो आता आम्ही निघालो गाईज वॉकला, वॉक करायला. ते दी तिच्याकडे देस का तिला पण आवरे.
मम्मा त्याची जा.
तुम्ही कपडे का नाही चेंज केले का अजून?
असंच करतात का बाईने पण काय फ्लेवर आणलाय?
त्याने मंगले तो दिले मी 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 माझ्या स्वतःच्या मनाशी नाही घेतला तो कुठे हम्म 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 मग
टोमॅटो नाही तर ऑनियन. या तर व्हॅनिला आणले फेस,
म्हणून तुम्हाला दिला ना. आता मी तो मँगोवाला घेऊन. ए खा गपचू बघा.
ते सात आण.
ते कॅट हा का ते कोण कोणी फेकले का?
हो
कॉर्नेटो कोणी फेकले?
त्यांनीचा फेस बोलता त्यांचा.
ते मी नव्हतं आणलं म्हणून.
मी आणले कवरा आणले, पिशवी भरून आणले, दोपटा भरून मस्त. वा, Very good very good very much very much
उचल.
येरी मस येरी मस.
ए काय पण बोल नका. Very good very good very good very good. ए, तू खा तुट्या. आम्हाला सांग.
<laughs>
तशीच राहिले.
यो दे एक मिनिट, यो इकडे दाखव एक मिनिट.
दांडी गेली, दांडी गेली एक साईडला. दिशांचा
भाऊ कसं झालं मग मला दाखव.
दिशांचा बाई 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 बाई
ए दुसरा कशाला लहान आता यो तू
झाली बेकरा.
घे खा. आ केला रडाला, आ केला तर तोंडात भरवीन. रडाला आ केला तोंडातच भरवीन.
आई हो का मामाकडून दुसरा घे, मी खाल्लाय.
रडाला आ केला तर तोंडातच भरवीन.
लरवाचा ना मग खावाला देवाचा मस्त.
रडाला आ केला तर तोंडात भरवीन.
अरे मग हिला नीट पकडता येत नाही का? तिच्या हातातून पडला ना.
तू तुला नको होता ना, मग तू मला द्यायचा ना. हा तू फेकून का दिला? आता फेकून दिला तर परत नाही भेटणार. घे मग खा. रड ना, रडाला आ केला तर तोंडात भरवीन. काय काय? हा आलो, चल आलो आलो. काय बोल ना, काय बोल. हा उठलो, घे. काय आता? आता कुठे चल? ये गुंगा बहुत महंगा पड रहा है रे बाबा. कुठे चल आता? इकडे काय झालं ढकलीत ढकलीत मला सांग.
कुठं चालला तू? तू तुला दादा दुकान लांबचा दिसला, घरचा नाही तर.
काय पाहिजे तुला सांग, काय पाहिजे?
या दे.
हे तू बघ ते बघ ते बघ, खाऊ बघ, खाऊ बघ, खाऊ आहे बघ ना मम्मीकडे. नको नको. हा गुड बॉय.
हा मम्मी, हा
तू तो कचरा केला तो उचल.
उचलला का तो उचलू?
उचलला ना तर वेपर फेकली ती कोण उचलेल?
तुझे ते तुझे ते का ते कावले होते तिथं तिथं पडले ना, ते पण उचल तू.
तू उचल, तू काय वेफर फेकले ती वेफर उचल पहिले.
तुझं काय काम आहे का
तुला काही काम आहे का सांग?
तिथं? काय काम आहे का?
ती काम करते तिथं.
मी हे कर केला आणि माझा कपडा झाला ओला.
हा आणि हिने काय केला? जाऊ दे गे, तुझा नव्हता असा बनतो. अय तो कचरा केला तर उचल चल.
मी कचरा करते, मी काम करते.
हा ना
तिथे जा पहिले जा.
हस.
तू काय, तू कुठं कमी आहे? तू पण तेच आहे.
मी काय केलं आता विचारायचं का?
मग
सोना इकडे.
कपडा काय घातल्यात?
सोना सांग आता काम करायचं होता म्हणून ना. जाता चेंज करते बघ, कपडे तिथेच आहेत बघ तुझे, चेंज कर लवकर. सोना इकडे, तुला काय तर सांगतो.
फुल घातलेले, आता काम करत
कोणाच आहे? Thank you. काय करू? खोलून बिलून देणार ना पण? Thank you, thank you. काय आता उठलो का? आता काय काय कुठे चाल? तोंडाशी बोल ना. काय हम्म, आता चालला बाहेर. आता बाहेर चौथी फेरी.
बाबू ए, तुला काय दुकानाचा वेळ लागला का?
बा- बाबू ना मामाला घराच्या बाहेर काढ.
मामाला घराच्या बाहेर काढतो का?
आता काय
कुठं चालला?
दुकानावर बिजा कुठं? कशाला दुकानावर सारखा सारखं कशाला दुकानावर? चल नका, चल नका, चल नका, चल. आता आमचा टुटू शेट हसेल बघा का.
बु- दुकानावर चालला? ए, टाटा का टाटा.
टुटू शेटला बाहुबली करता का? टुटू शेट बाहुबली. परत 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 इकडे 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 मम्मीला करून दाखवा का मम्मीला मम्मीला. टुटू शेट असेल बघा. टुटू शेट बाहुबली. क्लॅप का क्लॅप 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 अरे क्लॅप. ती बघ एक चप्पल तिकडे आहे बघ तुझी. ती बघ चप्पल तिकडे आहे बघ. ती बघ तू तू ती बघ चप्पल तिकडे आहे. एकच घातली तू चप्पल. जा ती बघ चप्पल आण, ती ती चप्पल आण जा. हे बघ ती चप्पल आण जा, जा आण. चप्पल आण ती. हा घे, उठलो घे.
<laughs> म्हणजे तू आण चप्पल असा, तू मेहनत नाही करशील असा, तुला मेहनत नाही करायची. दे दे पाय दे, पाय घाल याच्यात. अच्छा, बहुत लाडाव गए हो. काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे रे?